कुळगाव बदलापूर पूर्व कात्रप परिसरात माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांच्या माध्यमातून दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सन 2008 साली संभाजी शिंदे यांनी कात्रप परिसरात श्री दत्ताची स्थापना केली असून दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने हा उत्सव संभाजी शिंदे आणि त्यांच्या परिवाराकडून अविरत सुरू आहे. दत्त जयंती दिवशी सकाळी अभिषेक, दुपारी श्री सत्यनारायण पूजा, तर संध्याकाळी श्री दत्त उत्सव आणि त्यानंतर भंडारा असे कार्यक्रमाचे आयोजन असून परिसरातील नागरिक देखील मोठ्या प्रमाणात या उत्सवात सहभागी होऊन महाप्रसादाचा लाभ घेत असल्याची माहिती शिंदे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी उर्मिला संभाजी शिंदे. दरवर्षी या इथे आमच्या इथे दत्तजयंतीचा उत्सव हा फार मोठ्या प्रमाणात होतो. यंदा 2008 साली या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. दत्तमूर्तीची स्थापना 2008 साली झालेली आहे. तेव्हापासून आम्ही दत्तजयंतीचा उत्सव पार पाडतो. तर सकाळी सकाळी 7 वाजता अभिषेक आणि मूर्तीपूजा असते. दुपारी 1 वाजता सत्यनारायणाची महापूजा असते आणि संध्याकाळी 7 वाजता हा दत्तप्रभूंचा जन्ममहोत्सव असतो आणि त्याच्यानंतर भंडारा असतो. येथील सगळे आजूबाजूच्या परिसरात राहणारे सगळे भाविक येतात, महाप्रसादाचा लाभ घेतात.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.